लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार बांधवांनी समाजासाठी अहोरात्र काम करताना आपले आरोग्य निरोगी ठेवणेही गरजेचे आहे. कामाचा व्याप, धावपळीच्या जीवनामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्याने अनेकदा विविध आजारांच्या व्याधी जडतात. त्यामुळे आरोग्य निरोगी राहण्यासाठी नियमित आरोग्य तपासणी करून आहाराचे पथ्य पाळत पायी चालावे, असे आवाहन भुसावळातील गोल्डन आवर रुग्णालयाचे संचालक डॉक्टर संतनुकुमार साहू यांनी पत्रकारांच्या आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी केले. आयोजित शिबिरात पंचवीस छायाचित्रकार व पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी शहरातील आनंदनगर स्थित गोल्डन आवर रुग्णालयात सकाळी दहा ते दोन दरम्यान रक्त रक्तदाब, शुगर तपासणी करून ई सी जी काढण्यात आला. तसेच पत्रकारांचे यावेळी डॉक्टरांनी समुपदेशन करीत आहाराबाबत टिप्सही दिल्या. प्रसंगी गोल्डन आवर रुग्णालयात शहरातील सर्वच माध्यमातील पत्रकार बांधवांचा डॉक्टर संतनुकुमार शाहू रुग्णालयाचे संचालिका इतिश्री साहू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान डॉक्टर साहू यांचा विश्व पटलावर झालेल्या सन्मानाची दखल घेत भुसावळ पत्रकार संघातर्फे डॉक्टरांचा संघाचे अध्यक्ष संजय सिंग चव्हाण, उपाध्यक्ष गणेश वाघ, प्रेम परदेशी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रसंगी डॉक्टर साहू यांनी रुग्णालयात उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती देत गेल्या दोन वर्षाच्या काळात तेरा हजाराहून अधिक रुग्णांवर यशस्वी उपचार, चार हजाराहून अधिक शस्त्रक्रिया केल्याचे सांगितले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
और ठीक होके जाते हैं. क्रिटिकल इवेंट को हम अवॉइड कर सकते हैं. तो अपने पास सर से लेके पाँव तक जो भी ऑर्गन्स है, जैसे brain, heart, kidney, liver, lungs, pancreas, ये सभी का और accident patient, snake bite, poisoning, कोई भी पेशेंट्स जो क्रिटिकल होते हैं या क्रिटिकल होने से पहले हम सबको मैनेज कर सकते हैं. और अभी तक हमने यहाँ पे टोटल ढाई हजार से तीन हजार पेशेंट दो साल में मैनेज किए एंड सक्सेसफुली काफी पेशेंट जो टाइमली आए अपने पास, वो सब ठीक होके गए.